नमस्कार, समता न्यूजमध्ये आपले स्वागत. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या विचारकार्याचा वसा चालविण्यासाठी, त्यांच्या विचारातला सुशिक्षित समाज निर्माण करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रातील इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गांच्या शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक विकासासाठी महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योतीची स्थापना केली आहे. महाराष्ट्र शासनाच्या सर्वंकष धोरणानुसार सन 2025-26 करता बार्टी, TRTI, सारथी, महाज्योती व आर्टी या संस्थांमार्फत राबविण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अंतर्गत घेण्यात येणाऱ्या संघ लोकसेवा आयोग नागरी सेवा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम, सामायिक प्रवेश परीक्षा, Common Entrance Test या संदर्भातील महत्त्वाची सूचना. सन 2025-26 करिता महाराष्ट्र राज्यातील बार्टी, TRTI, सारथी, महाज्योती व आर्टी या संस्थांमधून स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमासाठी नामवंत खाजगी संस्थेमधून प्रशिक्षण देण्यासंदर्भातील योजनेच्या लाभासाठी प्रशिक्षणार्थींची निवड करण्यासाठी बार्टी पुणे यांच्यामार्फत सामायिक प्रवेश परीक्षा, Common Entrance Test CAT घेण्यात आलेल्या आहेत. तर संघ लोक सेवा आयोग नागरी सेवा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम सामायिक प्रवेश परीक्षा, Common Entrance Test सोमवार दिनांक 29 व दिनांक 30 सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आलेली होती. तथापि दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी बार्टी पुणे संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या घोषणापत्रकानुसार पूरसदृश परिस्थितीमुळे जे विद्यार्थी दिनांक 29 व 30 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या सामायिक प्रवेश परीक्षासाठी उपलब्ध राहू शकले नाहीत, अशा विद्यार्थ्यांची टेस्ट पुन्हा घेण्यात येईल असे नमूद करण्यात आलेले होते. त्यामुळे जे विद्यार्थी दिनांक 29 व 30 सप्टेंबर 2025 रोजी अनुपस्थित राहिले, अशा विद्यार्थ्यांची टेस्ट दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी आयोजित करण्यात येत आहे, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. याबाबत प्रवेशपत्र, Admit Card online भरण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक केल्यावर नवीन पेज ओपन होईल. तिथे दिलेली माहिती व्यवस्थित वाचा आणि Login या टॅबवर क्लिक करा. लक्षात ठेवा, तुमचा आधार कार्ड नंबर हे तुमचे युजर नेम असणार आहे आणि तुमचा रजिस्टर्ड मोबाईल नंबर हा तुमचा पासवर्ड असणार आहे. दिलेल्या सूचना व्यवस्थित वाचा आणि त्याप्रमाणे माहिती भरून आपले प्रवेशपत्र, Admit Card download करून घ्या. जर माहिती भरताना काही अडचण आल्यास खाली दिलेल्या आपल्या जवळच्या प्रादेशिक कार्यालयामध्ये लगेचच संपर्क साधा. या आणि अशा अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जर अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकन दाबून लगेच सबस्क्राईब करा. समता न्यूजसाठी मी तुळशीराम गोपाळा.